छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. मा तुझे सलाम. पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि श्री कृष्ण जन्माष्टमी निमित्त सर्व देशवासियांना मनपूर्वक शुभेच्छा. वाचकांच्या विश्वासात होती आशा, जी नाईनच्या लेखणीनं मिळाली आहे यशस्वी दिशा. न्यूज जी नाईन महाराष्ट्र नाशिक वर्धापन दिनास मनपूर्वक शुभेच्छा. वर्धापन दिनानिमित्त मनपूर्वक शुभेच्छा आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात येतोय. शुभेच्छुक बोदवड तालुक्यातील लोणवाडी येथील सरपंच सौ राधाबाई नारायण परदेशी यांच्याकडून न्यूज जी नाईन महाराष्ट्रला अकराव्या वर्धापन दिनानिमित्त मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक लोणवाडी गावातील उपसरपंच श्री पंकज गजमल चौधरी यांच्याकडून न्यूज जी नाईन महाराष्ट्राला अकराव्या वर्धापन दिनानिमित्त मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री प्रफुल्ल पाटील यांच्याकडून न्यूज जी नाईन महाराष्ट्राला अकराव्या वर्धापन दिनानिमित्त मनपूर्वक शुभेच्छा.